AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र भूषण थोर निरुपमकार डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मुरबाड शहरात महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने 2 मार्च 2025 रोजी आयोजित या अभियानात मोठ्या संख्येने श्री सदस्य सहभागी झाले. शहरातील ग्रामीण रुग्णालय, दिवाणी न्यायालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, तहसील कार्यालय, पशुवैद्यकीय दवाखाना, शास्त्रीनगर तलाव, कुणबी भवन ते बैठक सभागृहासह प्रमुख रस्त्यांची स्वच्छता करण्यात आली. यासाठी तालुक्यातील एकूण 1727 स्त्री सदस्यांचे 22 गट तयार करण्यात आले होते. संकलित कचरा 15 ट्रॅक्टर व 20 पिकअपमधून शहराबाहेर नेण्यात आला. या अभियानात मुरबाड नगरपंचायतचे अधिकारी, कर्मचारी तसेच घंटागाड्यांची मदत झाली. प्रतिष्ठानच्या वतीने स्त्री सदस्यांसाठी पाणी, बिस्किटे, मास्क व हँडग्लोव्हजची व्यवस्था करण्यात आली होती. स्वच्छता मोहिमेत मुरबाड नगरपंचायतचे नगराध्यक्ष संतोष बाबू चौधरी, उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले, माजी नगराध्यक्ष मुकेश विशे, नगरसेवक व पत्रकार दिलीप पवार यांच्यासह मोठ्या संख्येने स्त्री सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.